तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बिग बॉसच्या सीझन 5ने अखंड महाराष्ट्राला वेड लावलेला आहे मित्रांनो. आणि याच शोमध्ये आज आपल्याला एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या शोमध्ये जे सर्वांचे रिलेटिव्ज आले होते भेटायला आणि सर्वांचे नातेवाईक भेटून गेलेले आहेत, त्यानंतर आता ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे एक नवीन. तर दोन नवीन पाहुण्यांची एंट्री होणार आहे बिग बॉसच्या घरामध्ये मित्रांनो. आपण जसं बिग बॉस पाहतो तसं निक्की तांबोळी हिने सर्वांना सळोकी पळो करून सोडलेलं आहे. ती कोणालाही भीत नाही घरामध्ये आणि तिला टक्कर देण्यासाठी म्हणजे तिच्या तोडीस तोड असा एकही कंटेस्टंट आपल्याला दिसत नाही घरामध्ये. तर याचाच विचार करून बिग बॉसने दोन नवीन पाहुण्यांची एंट्री घरामध्ये केलेली आहे. त्यामध्ये अभिजित बिचकुले हे देखील आहेत मित्रांनो आणि याच्या अगोदर देखील ती बिग बॉसच्या घरात राहिलेले आहेत. त्यानंतर दुसरा कंटेस्टंट म्हणजे राखी सावंत. तर मित्रांनो, राखी सावंत देखील बिग बॉसच्या घरामध्ये याच्या अगोदर राहिलेले आहे आणि आत्ता खरी मज्जा आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळणार, कारण की याच्या अगोदर ज्यावेळेस राखी सावंत आणि निक्की तांबोळी एकाच घरामध्ये राहत होत्या बिग बॉसच्या, त्यावेळी त्यांच्यात खूप भांडणं व्हायची आणि राखी सावंतने निक्कीला सळो की पळो करून देखील सोडलं होतं. आणि आज जशी बिग बॉसच्या घरात राखीची एंट्री होते तसं निक्की डोक्याला हात लावताना आपल्याला बघायला मिळते, कारण की तिला देखील माहिती आहे की ही व्यक्ती जर बिग बॉसच्या घरात आली तर नक्कीच आपल्याला खूप त्रास देणार आहे. कारण की याच्या अगोदर बिग बॉसच्या घरामध्ये ज्या ज्यावेळी राखी सावंत आणि निक्की तांबोळी यांचे बोलणं झालेलं आहे त्यावेळी त्या बोलण्याचं रूपांतर भांडणातच झालेलं आहे. आणि संपूर्ण बिग बॉसच्या शोमध्ये जर आपण त्या बघितलं तर निक्की तांबोळी वर्सेस राखी सावंत पाहायलाच मिळते. तर याच्याच हे काही इमेजेस आहेत आपण जो बघतोय ते. तर मित्रांनो, आता बिग बॉसच्या घरात आपल्याला नवीन नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत, कारण की 8च दिवस आता राहिलेले आहेत बिग बॉसच्या फिनालेसाठी. आणि त्यामध्ये हे जर दोन नवीन कंटेस्टंट आले म्हणजेच हे अभिजित बिचकुले आणि राखी सावंत, तर नक्कीच ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि राखी सावंत आणि निक्की तांबोळी यांच्यात जी भांडणं व्हायची ती आपल्याला पुन्हा पाहायला मिळणार का, याची उत्सुकता आता प्रेक्षकांना नक्की लागलेली असेल मित्रांनो. आणि राखी सावंतची जर आपण एंट्री बघितली तर धमाकेदार एंट्री झालेली आहे आणि तिचं टार्गेट नक्कीच असणार आहे हे त्या एंट्रीवरून आपल्याला स्पष्ट दिसतंय मित्रांनो. तर आजच्या शोमध्ये आपल्याला पाहायलाच मिळेल ही जोडी जी आहे ती काय नवीन ट्विस्ट आणते या घरामध्ये आणि काय राडा होतो या घरामध्ये. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.